नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स घेऊन येत आहेत गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. गुढीपाडव्याला कोणतेही 1 ग्रॅम गोल्ड प्लेटेड दागिने खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट व आकर्षक गिफ्ट मोफत मिळवा. मॅट घंटन किंवा 1 ग्रॅम गोल्ड प्लेटेड घंटन असो किंवा ठुशी किंवा कोल्हापुरी साज, या सर्व दागिन्यांवर मिळेल आकर्षक डिस्काउंट आणि आकर्षक गिफ्ट. नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स, पत्ता शिरगावे कॉम्प्लेक्स, सोनाली हॉटेलच्या समोर, जवाहरनगर, इचलकरंजी. कलिका एन पाटील, 7090731415.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे राहणारा सराफ व्यावसायिक पंकज दानवाडे याला मनोज साळुंके यांनी इचलकरंजीत बोलावून घेतलं. यावेळी शहानवाज मुजावर यानं दानवाडे याला मारहाण करत 5 लाख दिल्याशिवाय सोडणार नाही अशी दमदाटी केली. त्यामुळे दानवाडे याने भीतीपोटी 50,000 रुपये दिले. मात्र साळुंके यानं उर्वरित रक्कम आणून नाही दिलीस तर बोगस सोनं विक्री करण्याचा गुन्हा दाखल करायला सांगेन, कुटुंबाला ठार मारेन अशी धमकी दिली होती. या प्रकरणी दानवाडे याच्या फिर्यादीनुसार मनोज साळुंके, शहानवाज मुजावर आणि बाजीराव कुंभार या तिघांच्या विरोधात मंगळवारी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलीस रेकॉर्डवरील असलेल्या तिघांना पोलिसांनी अटक करून आज न्यायालयात हजर केलं असता 2 दिवस पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान संशयितांच्या वतीनं ॲडव्होकेट सचिन माने यांनी खळबळजनक युक्तिवाद मांडला. यावेळी दानवाडे हा ICICI बँकेतील सोन्याचा फ्रॉड लपवण्यासाठी संशयितांच्या विरोधात खोटा गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे दानवाडे याची चौकशी करण्याची मागणी केली.